जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून मंडलिक यांनी किती दिवे लावले ते आधी सांगावे. किती सामाजिक उपक्रम राबवले, किती जनसंपर्क ठेवला हे एकदा जाहीर करावं. निवडणुकीच्या तोंडावर अचानक उगवणारे 4 वर्ष कुठल्या बिळात लपून होते असा परखड सवाल जठारवाडीचे सरपंच नंदकुमार खाडे यांनी उपस्थित केला. खासदार धनंजय महाडिक यांनी नुकतीच जठारवाडी परिसरात पदयात्रा काढली. त्यावेळी खाडे यांनी मंडलिक यांचा खरपूस शब्दात समाचार घेतला.
करवीर तालुक्यातील जठारवाडी आणि परिसरात खासदार धनंजय महाडिक यांनी पदयात्रा काढली. यावेळी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या 5 वर्षातील संसदीय कामकाजाचा आणि मतदारसंघातील विकास कामांचा आढावा घेतला. खासदार म्हणून केलेल्या कामाची यादीच त्यांनी जाहीर केली. यामुळे जठारवाडीतील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. या पदयात्रेद्वारे खासदार महाडिक यांनी घरोघरी संपर्क साधला. ग्रामस्थांनीही महाडिक यांचं स्वागत करून त्यांना आशीर्वाद दिले. जठारवाडीचे सरपंच नंदकुमार खाडे यांनी संजय मंडलिक यांच्यावर टीकास्त्र सोडलं. खोटं बोल पण रेटून बोल या तत्वानुसार संजय मंडलिक जनतेची दिशाभूल करतायत, पण त्यांचा कावा आम्ही ओळखून आहोत. खासदार धनंजय महाडिक यांचा विजय निश्चित आहे असं खाडे यांनी बोलून दाखवलं. सरपंच नंदकुमार खाडे यांनी बोलताना खासदार महाडिक यांना पाठिंबा असल्याचं सांगून गेल्या 5 वर्षातील संसदेतील कामकाज बघून प्रभावित झाल्याचं सांगितलं. कुणी कितीही थापेबाजी केली तरी जनता त्याला भुलणार नाही, कारण खासदार महाडिक यांचे प्रयत्न आणि त्यांची विकासाची दृष्टी डोळ्यासमोर असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी उपसरपंच निवास खोत, गुंडाप्पा स्वामी, शरद शियेकर, अजित शियेकर, धनाजी पाटील, बाळकृष्ण जाधव, दत्तात्रय शियेकर, सरदार पाटील, किसन कुराडे, तानाजी पाटील, युवा शक्तीचे निलेश शिंदे, आकाश चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.